आज तो मार्ग का बदलला, तांत्रिक अडचणीमुळे बदलला, कशामुळे बदलला, हे सुद्धा आज समाजासमोर येणं गरजेचं आहे. राजकीय चिखलफेक करून हा प्रश्न सुटणार नाही, यासाठी सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. परंतु ज्यावेळेस हा प्रश्न उपस्थित झाला असताना त्यावेळेस आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार जे महाविकास आघाडीचे आहेत हे गप्प का होते? सिन्नरचे खासदार वाजे हे गप्प का होते? भाऊसाहेब वाकचौरे साहेब गप्प का होते? आणि आज या भागातील कोल्हे साहेबांनी जो प्रश्न विचारला, पण त्यांनी त्यानंतर पुढे का त्याच्यामध्ये हस्तक्षेप केला नाही? त्यामुळे निश्चितच याबाबत कुठंतरी काहीतरी वेगळ्या षडयंत्राचा भाग शिजत असावा असं मला वाटतं. त्यामुळं माझ्याकडून रेल्वे मार्ग हा संगमनेर मार्गेच झाला पाहिजे यासाठी प्रयत्न सुरू राहणार आहे. यापूर्वी आम्ही सुद्धा एक बैठक मुंबईमध्ये पदवीधर आमदारांनी आयोजित केली होती, त्या बैठकीला मी सुद्धा होतो. त्यावेळेस तर बऱ्याचशा लोकांनी सांगितलं होतं, लोकप्रतिनिधींनी, का त्याच्यामध्ये ते जे आहे GMRT ची कुठलीही अडचण राहणार नाही. मग आज असं काय झालं का ती अडचण पुन्हा उद्भवली? त्यामुळे आज आता येणाऱ्या अधिवेशनाच्या कालावधीमध्ये मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असेल, आदरणीय शिंदे साहेब असेल, यांना विनंती करणार आहे का याबाबत आपण पुनर्विचार करण्यासाठी केंद्र सरकारशी चर्चा करावी, अन्यथा मोठं जन आंदोलन या संगमनेर तालुक्यामध्ये उभं करण्यात येईल.